नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर Magel Tyala Saur Krushi Pump Yojana तसेच पी एम कुसुम घटक ब योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोलार पंप इन्स्टॉल केलेला आहे अशा शेतकऱ्यांची यादी तुम्ही कशी पाहू शकता याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता सध्या सुरू असलेली Magel Tyala Saur Krushi Pump Yojana याचा लाभ तुमच्या गावातील कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी घेतला आहे, त्यांचे पंप इन्स्टॉल झालेले आहेत का आणि त्यांनी कोणती कंपनी निवडली आहे हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. जर तुम्हाला हे पंप इन्स्टॉलेशन झालेलं असेल तर तुम्ही तुमचंही नाव यादीमध्ये चेक करू शकता. ते कसं चेक करायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. साठी तुम्हाला P M Kusum dot M N R E dot G O V dot in या संकेतस्थळावर यायचे आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. इथं आल्यानंतर तुम्हाला इथं राज्य जे आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. आता महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दोन प्रकारच्या याद्या पाहायला मिळतील, एक मेडाची आहे आणि एक M S C D C एलची आहे. M S C D C एलमध्ये आता तुम्हाला Magel Tyala Saur Krushi Pump Yojana या योजनेचे लाभार्थी पाहायला मिळतील. आता तुम्हाला मेडाची पाहिजे असेल तर महाराष्ट्र मेडा सिलेक्ट करा आणि जर तुम्हाला महावितरणची पाहिजे असेल तर Maharashtra M S C D C L select करा. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो इथून तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल. तुमचा जिल्हा इथून सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पंप कॅपॅसिटी ऑल ठेवायची आहे. त्याच्यानंतर इयर ऑफ इन्स्टॉलेशन म्हणजे तुम्हाला पंप कधी बसलेला आहे त्याची कधीची यादी पाहिजे आहे, कोणत्या वर्षाची, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार बावीस. आपल्याला करंट इयर म्हणजे दोन हजार चोवीसची यादी पाहिजे आहे. त्यानंतर गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. गो या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ वाट पाहावी लागेल, कारण ही यादी लोड होण्यास थोडा वेळ घेईल. त्यानंतर तुमच्यासमोर असे ऑप्शन दिसेल, ॲप्लिकेशन नंबर दिसेल, फार्मर नेम दिसेल, त्यांच्या वडिलाचं नाव, जेंडर आणि ई एन एममध्ये कोणती कंपनी निवडली आहे, जिल्हा कुठला आहे, गाव कुठला आहे आणि इयर ऑफ इन्स्टॉलेशन म्हणजे यांचं इन्स्टॉलेशन कधी झालेलं आहे. त्यानंतर इथं तुम्ही P D F P D F या ऑप्शनवर क्लिक करून ही यादी डाउनलोड करून घ्यायची आहे. पी डी एफ या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची जी यादी आहे पूर्ण जिल्ह्याची ती तुम्हाला डाउनलोड झालेली पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर ती यादी दिसेल. त्यामध्ये तुम्हाला तुमचे नाव जर सर्च करायचे असेल तर इथे तुम्हाला फाइंडचं ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव इथंच टाकून फाइंड करू शकता. समजा तुम्हाला तुमचे नाव यामध्ये सर्च करायचे असेल तर तुम्ही इथं नाव टाकून सर्च करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील कुठल्याही व्यक्तीचं किंवा तुमचं स्वतःचं नाव या यादीमध्ये चेक करू शकता. त्यानंतर त्या शेतकऱ्याला कुठल्या कंपनीचा सोलार पंप इन्स्टॉल केलेला आहे, कधी केलेला आहे, इयर ऑफ इन्स्टॉलेशन तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पूर्ण जिल्ह्याची मेडा असो किंवा महावितरणची यादी तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.